श्री गणेशाय नमः. श्री नवनाथ महाराज की जय. श्री navnath bhaktisar कथा अध्याय 7. अध्याय 7 वाचल्याने 84 लक्ष योनी सुटतील, व्यथा जाईल व चिंता दूर होतील. अध्याय 7. मच्छिंद्राला कालिका प्रसन्न झाली. तो पुढे उत्तर कोकणातील हरेश्वर तीर्थाला गेला. तेथे स्नान करून पर्वताला प्रदक्षिणा घालू लागताच त्रिशूल, डमरू आदी आयुधे धारण केलेला भगवान शंकराचा पुत्र वीरभद्र मनुष्य रूपात दिसला. तोही गदातीर्थात स्नानाला चालला होता. दोघांनी एकमेकाकडे पाहिले. वीरभद्राने मच्छिंद्राला परिचय विचारला. त्याने, आपण नाथपंथी असून शैली, कथा, मुद्रा ही आमची भूषणे आहेत. हे ऐकताच वीरभद्राने हेटाळणी करीत म्हटले, वेदविधीने ठरवून दिलेल्या धर्माविरुद्ध असलेला पाखंडी वृत्तीने राहणारा हा तुझा पंथ काढणारा गुरु महामूर्ख आहे. कोण आहे तो? वीरभद्राकडून गुरुनिंदा व नाथपंथाचा धिक्कार ऐकून मच्छिंद्रनाथाला अतिशय संताप आला. तो म्हणाला, परनिंदा करणारा तू, तुझा गुरु खोटा आहे. तुझ्या दर्शनामुळे मी अपवित्र झालो. आता मला पुन्हा स्नान करावे लागणार. हे ऐकून वीरभद्र मच्छिंद्रावर बाण सोडण्यास सज्ज झाला. मच्छिंद्राने त्याच्या शूरपणाची खिल्ली उडविली. वीरभद्र त्याला दुरुत्तरे देऊ लागला. मच्छिंद्रही शब्दाला जहाल प्रतिशब्द देऊ लागला. मच्छिंद्र ऐकत नाही असे पाहून वीरभद्राने धनुष्यातून अर्धचंद्र निर्वाण बाण सोडला. ते पाहून मच्छिंद्राने भस्माची चिमूट घेऊन वज्रमंत्र जपून बाणावर आपला बाण सोडला. त्या क्षणी वीरभद्राच्या बाणाचे पीठ झाले. वीरभद्राने नागास्त्राची योजना केली. त्यावर मच्छिंद्राने रुद्राक्ष गरुडास्त्र फेकले.
वीरभद्राने वातास्त्र सोडताच मच्छिंद्राने पर्वतास्त्राची योजना केली. अशा प्रकारे परस्परावर अधिकाधिक बलवान अस्त्राची योजना दोघे करू लागले. वीरभद्राने कालास्त्र प्रेरित केले. त्याला आव्हान म्हणून मच्छिंद्राने मूळ मायेच्या शक्तीने प्रलय करणारे अस्त्र निर्माण केले. सर्व सृष्टीचा प्रलय होणार अशा काळजीने ब्रह्मा, विष्णू, महेश युद्धभूमीवर प्रकट झाले. देव मच्छिंद्राला म्हणाले, कलियुग समाप्त होण्याला अद्याप बराच कालावधी आहे. आत्ताच तू सर्वनाश करू नकोस. हे ऐकून मच्छिंद्राने वासनिकास्त्र योजले. महाप्रलय काल यांच्या जागी नवनिर्मिती करण्याची ब्रह्मप्रेरणा उरली. पंचमहाभूते वेगवेगळी झाली. ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी वीरभद्र व मच्छिंद्र यांचे हात एकमेकांच्या हातात देऊन मैत्रीचा सल्ला दिला. मच्छिंद्रांच्या शौर्याची अस्त्रविद्येत निष्णात असल्याबद्दल स्तुती करून वीरभद्राने मच्छिंद्राला तुझी कोणती इच्छा पूर्ण करू म्हणून विचारले. आपल्याला युद्धात हरविणारा तू पहिलाच वीर आहेस हे कबूल केले. मच्छिंद्राने म्हटले, वीरभद्रा, मानवजातीवर उपकार करण्यासाठी मानवाला स्वतःचा उद्धार करता यावा यासाठी मी शाबरी विद्या ग्रंथरूपाने रचली आहे. त्यातील मंत्र म्हणणाऱ्याला फळ मिळेल असे कर. वीरभद्राने ते मान्य केले. मच्छिंद्राने तिन्ही देवांना नमस्कार केला. वत्सा, संकटग्रस्त मानवाने माझे स्मरण केले तर मी त्याचे संरक्षण करीन. भगवान विष्णूंनी असा वर देऊन मच्छिंद्राला चरकास्त्र दिले. मग मच्छिंद्राने भगवान शंकराला नमन केले. शंकरांनी त्याला त्रिशूलास्त्र दिले.
सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ असं आलं.
ब्रह्मदेव म्हणाले, तू वाणीने जे शब्द उच्चारशील ते खरे होईल.
नंतर
त्यानंतर इंद्राने वज्रास्त्र, कुबेराने सिद्धीचे मंत्र, वरुणाने जलास्त्र अशी अस्त्रे दिली.
अध्याय नंबर 1, कथा नंबर 1.
अग्नीने अग्निमंत्र, अश्विनी कुमारांनी मोहिनी मंत्र दिला. सर्व देव मच्छिंद्रांना आशीर्वाद देऊन स्वस्थानी जाण्यासाठी निघाले. मच्छिंद्राने मणिकर्णिकेत स्नान करण्याची इच्छा व्यक्त केली. भगवान विष्णूंनी त्याला कौतुकाने विमानात बसवून वैकुंठाला नेले. तेथे तो वर्षभर राहिला. रोज तो मणिकर्णिकेत स्नान करीत असे. नंतर तो कैलासावर गेला. अशा प्रकारे प्रत्येक देवांच्या सहवासात 7 वर्षाचा कालावधी निघून गेला. 7 वर्षांनी मच्छिंद्र पुन्हा पृथ्वीवर आला. त्यानंतर मच्छिंद्र पश्चिमेकडे वज्रवनात गेला. तेथे वज्र भगवतीचे स्थान आहे. तेथे त्याने 360 गरम पाण्याची कुंडे पाहिली. त्या सर्वात स्नान करून तो मंदिरात गेला. तेथील पुजाऱ्याला याबद्दल विचारले. पुजाऱ्याने सांगितले, पूर्वी या ठिकाणी वशिष्ठ मुनींनी यज्ञ केला. त्या प्रसंगी येथे सर्व देव आले. त्यांनी स्नानाकरिता गरम पाण्याची कुंडे निर्माण केली व प्रत्येकाला आपले नाव दिले. 12 वर्षे 12 दिवस यज्ञ चालला होता. तोपर्यंत देव इथे राहिले. यज्ञ संपल्यावर स्वस्थानी गेले. कुंडे मात्र ठिकठिकाणी राहिली. आपणही आपल्या नावाचे कुंड तयार करावे असे वाटून मच्छिंद्राने त्रिशूलाच्या साहाय्याने कुंड तयार केले. मग अपास्त्र मंत्राचा जप केला. त्या क्षणी कुंडात जमिनीतून पाणी उत्पन्न झाले. मग त्याने अग्निमंत्राचा जप करून एक बाण कुंडात रोखला.
दोन दोन शब्द तयार करायचे आहेत.
त्यावेळी अग्नीनेही त्यात प्रवेश केला.
तासाभरात
त्या कुंडातील पाण्याने त्याने स्वतः स्नान केले आणि वज्रेश्वरी देवीलाही स्नान घातले व म्हणाला, तुला वज्रेश्वरी वज्राबाई का म्हणतात?
फोटो, ही फोटो रिझल्ट चांगला
देवी म्हणाली, पूर्वी वशिष्ठांनी केले त्या यज्ञात हवनाच्या वेळी इंद्र आला तेव्हा तेथे बसलेल्या ऋषींनी त्याचा आदर राखण्यासाठी उत्तापम दिले नाही, म्हणून इंद्राने त्यांच्यावर रागाने वज्र फेकले. परंतु दाशरथी रामाने शक्तिमंत्राने दर्भ मंत्रून सोडला.
त्या दर्भात मी प्रकट झाले व ते ऋषीवर सोडलेले वज्र गिळून टाकले. इंद्राने आपले वज्र परत द्यावे म्हणून रामाची प्रार्थना केली. रामाने वज्र परत दिले व माझी येथे स्थापना केली. रामाने स्थापना करतेवेळी भोगावतीच्या थंड पाण्याने स्नान घातले. त्यानंतर आज मला तू पुन्हा भोगावतीच्या पाण्याने स्नान घातलेस व तेही गरम पाण्याने. गरम पाण्याची भोगावती कायम ठेवलीस. अशा रीतीने वज्रावतीने आपले स्थान महात्म्य सांगितले. तेथे महिनाभर राहून मच्छिंद्रनाथ उत्तर भारताकडे निघाला.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.